लोक news marathi, आवाज लोकशाहीचा.
विटा शहरात आरोग्य सेवेचा विश्वासार्ह आधार आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटल विटा. महात्मा फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत व बांधकाम कामगार योजनेअंतर्गत शस्त्रक्रिया आणि उपचार पूर्णपणे मोफत. हाडांवरील सर्व प्रकारचे ऑपरेशन्स, वेदना निवारणासाठी ब्लॉक इंजेक्शन, डायलिसिस, मुतखड्यावरील सर्व प्रकारचे ऑपरेशन व उपचार, जनरल सर्जरी, अपेंडिक्स, हर्निया, मूळव्याधवरील ऑपरेशन व उपचार पूर्णपणे मोफत. सावरकर नगर, खानापूर रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
माणूस आहे खरा म्हणून मला मिळाला हिरा आणि या गटातील मीच आहे खरा आणि विजय होणार आहे. माझ्या एका मताचा अधिकार असून मला लोकशाहीनं स्वातंत्र्य दिलेलं आहे की तुम्ही सुद्धा निवडणूक लढवू शकता आणि निवडणूक जिंक येणाऱ्या सात तारखेला तुम्ही बघा, मला प्रचंड असं बहुमतानं मला लोक निवडून देणार आहेत आणि मीच चिन्ह आहे हिरा. हिरा या बटनासमोरील बटन दाबून तुम्ही मला प्रचंड बहुमताने विजय करा. माझं चिन्ह आहे हिरा, नंबर आहे चार. उमेदवारी याच्यासाठी केलेली आहे की कोणताही पक्ष असू द्या, आज सगळे पक्ष एकाच मा माळेचं मणी आहेत. सगळेच पक्ष हे आज सत्तेमध्ये आहेत, त्याच्यामुळे ते म्हणतील त्या पद्धतीचं आज या ठिकाणी हुकुमशाही चालू झालेली आहे. लोकांच्या प्रश्नाकडे कुणाचंही लक्ष नाही. या ठिकाणी अनेक अडचणी निर्माण झालेल्या आहेत, त्याच्याकडे कोण बघत नाही. पैसा पैशातनं सत्ता आणि सत्तेतनं पैसा हे राजकीय समीकरण या महाराष्ट्रात चालू झालेलं आहे आणि त्याच्यामुळंच ही माझी उमेदवारी आहे. या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचं गेल्या दोन दिवसापूर्वी दुःखद असं निधन झालं. या दुःखातून संपूर्ण महाराष्ट्र हळहळतोय. पवार कुटुंबांना कुटुंबियांना त्यांच्या या दुःखातून सावरण्याची शक्ती त्यांना ईश्वर त्यांना शक्ती देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहतो. नमस्कार. माझं नाव तुषार सुदाम ठोंबरे, गाव मंगरूळ, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. मी भाळवणी जिल्हा परिषद गट सतरामधून अपक्ष उमेदवार म्हणून उमेदवारी करत आहे आणि माझं निवडणूक चिन्ह आहे हिरा. चार नंबरवरच्या हिरा या बटना बटनासमोर आपण मतदान करून मला प्रचंड अशा बहुमतानं विजय करा हीच आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. भाळवणी जिल्हा परिषद गटात अनेक प्रश्न आहेत, अनेक लोकांच्या अडीअडचणी निर्माण झालेल्या आहेत. या या जिल्हा परिषद गटामध्ये अनेक प्रश्न आहेत, अनेक समस्या आहेत. या जिल्हा परिषद गटामधील शेतकऱ्यांना शासनाचा लाभ मिळत नाही. महिलांच्या आरोग्याच्या समस्या खूप आहेत. या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेची गुणवत्ता ढासळलेली आहे. या ठिकाणी लोकांना रोजगार नाही. या ठिकाणच्या रस्त्यांची अवस्था खूप बिकट झालेली आहे.
अशा वेगवेगळे प्रश्न या भागातल्या या गटातल्या लोकांचे आहेत आणि या गटातल्या लोकांच्या अनेक समस्या असल्यामुळे त्या सोडवण्यासाठी ही माझी उमेदवारी आहे. मी कुठल्याही राजकीय पक्षाचा किंवा कुठल्याही प्रस्थापित घराण्यातला किंवा कुठल्याही मोठ्या कारखानदाराचा मुलगा नसून मी एका सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबातला आहे. माझ्या मागं कुठलंही राजकीय ताकद नाही, कुठला पैशाची मोठी अशी मोठी ताकद नाही आणि या लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी यापूर्वी मी कधीही कुठली निवडणूक लढवलेली नाही. या ठिकाणी मला कुठलंही एखादं मोठं पद नाही. मी सर्वसामान्य गोरगरीब तुमच्यातला आहे आणि म्हणूनच माझी उमेदवारी ही सर्वसामान्य लोकांना न्याय, हक्क आणि मान सन्मान मिळवून देण्यासाठी माझी ही उमेदवारी आहे. मला या लोकांचे प्रश्न सोडवण्यात जेवढा आनंद आहे तेवढा मला दुसरा कशातही आनंद नाही. त्यामुळं मी माझी ही जिल्हा परिषद भाळवणी गटातून उमेदवारी करत आहे. तर माझ्याबरोबर जर कोण नसलं तर मला मानणारा एक प्रचंड मोठा मी ही उमेदवारी करत आहे. माझं मतदान हे छुपं आहे आणि येणाऱ्या सात तारखेला तुम्हाला समजेल तुषार ठोंबरे हा प्रचंड बहुमताने विजय झालेला तुम्हाला दिसेल. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.